उत्तर सोलापूरचे उमेश पाटील यांचे खंदे समर्थक दिलीप ननवरे यांचा राष्ट्रवादी माथाडी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांच्या विचारांवर उत्तर सोलापूर तालुक्यात नुकताच प्रभाव पडत होता. यातच त्यांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे दिलीप ननवरे यांचा राजीनामा म्हणजे उमेश पाटील यांच्यासाठी धक्का देणारा आहे. उत्तर तालुक्यातील उमेश पाटील यांनी लक्ष देण्यास कारणीभूत ठरणारेच आता राजीनामा देत आहेत. हे एक प्रकारे उमेश पाटील गटाचे उत्तरमधून खच्चीकरण मानले जात आहे. लोकसभा निवडणुकीवेळी उमेश पाटील हे जिल्हाध्यक्ष दिलीप ननवरे यांच्या निवासस्थानी भेट दिली होती. अचानक त्यांचा राजीनामा आल्याने अनेक तर्कवितर्क बोलले जात आहेत. जिल्हाध्यक्ष दिलीप ननवरे यांना फोनवर याबाबत विचारले असता त्यांनी चहापेक्षा किटली गरम झाल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला असे फोनवर बोलताना सांगितले.